राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे भिवंडी लोकसभेसाठी आता उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी भिवंडी लोकसभेसाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे भिवंडी लोकसभा प्रभारी सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. सुरेश म्हात्रे यांना उमेदवारी जाहीर होताच वाडा शहरामध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मोठा उत्साह व जल्लोष साजरा केला. यावेळी वाडा तालुक्यातील राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
राहुल गांधी, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव जी ठाकरे, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव जी ठाकरे, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाविकास आघाडीचा.
आज भिवंडी ग्रामीण लोकसभेची जागा जाहीर झाली. माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाच्या वतीने सन्माननीय, सर्वांना सुपरिचित असणारे आणि विकासाचा खऱ्या अर्थाने महामेरू असणारा आपला सर्वांचा लाडका उमेदवार, लोकप्रिय उमेदवार सन्माननीय बाळ्यामामा म्हणजेच सुरेश मामा म्हात्रे यांना आज उमेदवारी जाहीर झाली आणि हे सर्व महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांना झाली. या वाडा तालुक्याच्या वतीने आम्ही महाविकास आघाडीचे सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाचं, त्याचप्रमाणे इंदिरा काँग्रेस म्हणजेच सोनिया गांधी आई काँग्रेस ह्या पक्षाचं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांच्या वतीने जाहीर आभार व्यक्त करतो.
माननीय श्री बाळ्यामामा म्हात्रे यांची खासदारकीसाठी जी निवड केलेली आहे, श्रीमती सोनिया गांधी, श्री शरद पवार साहेब, उद्धवजी साहेब यांच्या सगळ्यांच्या सहमताने, एकमताने निवड झाल्याबद्दल त्यांचे मी सगळ्यांचे मी आभार मानतो. त्याचप्रमाणे बाळ्यामामा म्हात्रे हे कसे निवडून येतील, अगदी 100% त्यांना आम्ही निवडून आणू, आम्ही प्रयत्न करू आणि त्यांना निवडूनच आणू.